कळमेश्वर वनपरिक्षेत्रातील निळगाव येथील कन्हार शिवारात बिबट्या दिसल्याने वनपरिक्षेत्र कळमेश्वराचे वनपरिक्षेत्र अधिकारी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले व वनपरिक्षेत्र नागपूरचे अधिकारी यांना पाचारण करण्यात आले व रेस्क्यू टीम सतर्क होऊन त्याला बाहेर काढले. पुढील कारवाई व उपचारासाठी नागपूर रवाना करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार नंदू मानकर हा सकाळी 10च्या सुमारास आपल्या शेतात पोहोचला असता तुवरच्या ढिगाऱ्यावर एक प्राणी बसलेला दिसताच त्याने सर्वप्रथम शेजारच्या शेतात काम करीत असलेल्या अक्षय धोटे, निखिल धोटे आदींना इशारा दिला आणि हळूहळू पुढे सरकू लागले. तर बिबट्याने खाली उतरून त्यांच्यावर हमला करण्याचा प्रयत्न केला असता त्याने त्यांच्या बैलगाडीवर चढून स्वतःचा बचाव केला. तोपर्यंत जवळच्या शेतात काम करणारे करण आखरे, आदित्य वानखेडे हे सुद्धा घटनास्थळी पोहोचले असता बिबट्या जवळच्या झाडीत लपून गेला. या दरम्यान वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी नागपूर पथकाला पाचारण केले. त्यांनीही घटनास्थळी बिबट्याचा शोध घेण्यासाठी प्रयत्न केले, परंतु झुडपात काहीच हालचाल नसल्याचा अंदाज व्यक्त केला. त्यामुळे निळगाव येथील घटनास्थळी असणाऱ्या गावकऱ्यांनी नाराजगी व्यक्त केल्यानंतर पुन्हा तपासणी करून तेथे बिबट्या असल्याची खात्री केली. बिबट्याला नागपूर रेस्क्यू टीमचे डॉक्टर बिलाल यांनी भुलीचे इंजेक्शन देऊन बेशुद्ध केल्यावर आपल्या टीमच्या सहकार्याने कठड्यात टाकून नागपूरला नेले.
अभी एग्जामिन करेंगे उसको, ट्रांजिट लेके जा रहे हैं, फिर हम आपको ये करते हैं।
नहीं, उसको ट्रैप करने में अपने को बहुत तकलीफ का सामना।
हाँ, काफ़ी सारी झाड़ियाँ थी जिसकी वजह से उसको डार्ट नहीं कर पा रहे थे, लेकिन थोड़ा सा हमने कचाटियाँ वगैरह जो भी जुड़ूप था, थिकन थे, तो डंडे की मदद से हटा के उसको डार्ट किया। Then अभी अंदर लिया है उसको, अभी एग्जामिन करेंगे, क्लिनिकल एग्जामिनेशन फर्दर।
फिर कहाँ छोड़ेंगे उसको?
देखते हैं। अभी छोड़ने का तो कोई डिसाइड नहीं किया, अभी तो पकड़ा है, देखते हैं फिर।
बिबट्याला पाहून ते आजारी असून पुढील उपचारानंतर त्याची तब्येत सुधारल्यानंतर त्याला पुन्हा वनपरिक्षेत्रात सोडण्यात आल्याची चर्चा आहे.
सकाळीच आम्हाला न्यूज मिळाली आणि त्या अनुषंगाने बिबट असल्यामुळे लोकांसाठी, कारण शेतीचे कामं चालू आहे, दहशतीचं वातावरण असते. गरीब कास्तकार मजुरी करायला जेव्हा शेतात येतात तेव्हा जर अशी बातमी असली की बिबट आहे तर जीवाच्या धाकाने कास्तकारीचे कामं नाही होणार आणि बळीराजा हा आपल्याचं पालन करताय, तो जर काम नाही करेल तर आपण खायचं का? म्हणून त्यांना दहशतीतून मुक्त करण्यासाठी सकाळपासनं बिबट हा सेंटर गव्हर्नमेंटचे आदेश लागतात आणि तो जखमी आहे काय आहे सगळं माहिती करून त्याच्या वयाच्या मानाने वय काय आहे, लिंग काय आहे, त्याच्या अनुषंगाने त्याला ट्रीटमेंट द्यावी लागते. त्या अनुषंगाने सकाळी जेव्हा माहिती मिळाली त्याचबरोबर आम्ही TTC आपलं जे बचाव कार्य करते उपचाराचं आणि बचावाचं त्यांच्याशी संपर्क साधण्यात आला. ते सकाळी दुसरीकडे रेस्क्यूला गेले असल्यामुळे त्यांना थोडासा वेळ लागला. तोपर्यंत आपण इथे येऊन माननीय मानकर साहेब आहे, तिथले सरपंच साहेब आहे, यांच्या मदतीने आणि लोकांच्या मदतीने त्याला जागेवरच थांबवून ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यात या गावकऱ्यांनी फार मोठे सहकार्य केले आणि त्यानंतर जेव्हा TTCची टीम आली, डॉक्टर बिलाल आलेत, मयूर काटे सर आलेत, आमचा पूर्ण स्टाफ आला आणि तुम्ही पण आणि पोलीस डिपार्टमेंट आले सावनेरवरून, त्यांच्या मदतीने अतिशय उत्तमपणे आपला रेस्क्यू झाला. थोडासा वेळ लागला, परंतु आज बिबटही सुखरूप आहे आणि जनताही सुखरूप आहे. त्यासाठी मी
बिबट नर आहे की मादी आहे?
सर तो आता नंतर माहिती पडेल, ट्रीटमेंटमध्ये आपल्याला संपूर्ण माहिती देईल.
बरं.
आणि गावकऱ्यांचे आणि पोलीस डिपार्टमेंटचे मी मनापासून आभार मानते की हे यशस्वी होण्याचं सर्व श्रेय मी गावकऱ्यांना. कारण तर एवढंच आहे सर की वनक्षेत्र दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे आणि आपला वावर रस्त्यांचं म्हणा किंवा बिल्डिंग म्हणा किंवा दुसरे कोणते प्रोजेक्ट आले त्याच्यामुळे वनक्षेत्र कमी होत चाललं आहे. आणि वन्य प्राण्याच्या डोक्यात आहे की हे माझं घर आहे. जसं आपल्याला आठवतं ना की माझं आजोळा इथे आहे, इथे आंब्याचं झाड होतं, मी खेळायचो, त्याप्रमाणे वन्य प्राण्याच्या डोक्यात एक मॅप असतो की हे इथपर्यंत माझं क्षेत्र आहे, मी तिथपर्यंत खायला घेऊन जंगलामध्ये या सीझनमध्ये त्याला खायला काही नसतं आणि या सीझनमध्ये आपल्या शेतात भरपूर ताजं कोणाला झालं खायला सगळं काही चांगलं मिळालं, चॉईस असते तिथं, तो चांगलं मिळते तिथं जातो.
बिबट येऊन राहिलेलं. आपली उपाययोजना राहील की वनप्राणी वनक्षेत्रामध्येच राहिले पाहिजे, त्याकरता काही उपाययोजना?
हां हां करू सर. जर शासनाकडनं आली तशी योजना तर एक आपल्याला जनधन वन योजना आहे, त्याच्यातनं श्यामाप्रसाद मुखर्जी योजना आहे, परंतु ती फक्त बफर एरियाच्या लागून जे 5 किलोमीटरचे क्षेत्र आहे त्याच्याकरता आहे. सपोज जर त्याच्यातनं काही निधी आपल्याला DPDCमधनं आणता आला माननीय लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, तर आपण ज्या भागात जास्त त्रास आहे त्या भागांना प्राधान्य देऊन तसं सोलर फेन्सिंग वगैरे करण्याचे प्रयत्नात आहोत.
सदर कारवाईत सावनेर पोलिसांचे ASI Himmat Rathod, Dhapewada beat हवालदार संजय शिंदे व कळमेश्वर वनपरिक्षेत्राचे अधिकारी नौकरकर, नागपूर रेस्क्यू टीमचे डॉक्टर बिलाल, अनिल खडतकर आदींसह बचाव पथकातील कर्मचारी सहभागी झाले होते. पियुष झिंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.